jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शिर्डीत जगभरातून भाविक साईबाबांच्या समाधीवर डोके टेकवण्यासाठी येतात. त्या शिर्डीत शहरात सध्या चाललंय काय सध्या असा प्रश्न उपस्थित होत आहे. महिन्याभरात दुहेरी हत्याकांड, गोळीबाराच्या घटना चर्चेत आल्यात. आता रात्रीच्या सुमारात गावात शांतता असल्याचा फायदा घेत भामटे चोरी करत असल्याच्या घटना घडत आहेत. प्रामुख्याने मंदिरावर चोरट्यांनी लक्ष केंद्रित केलं असून मंदिरातील दानपेटी व दागिने चोरी होत आहेत. चोरट्यांनी मंदिरातील दानपेटीवर देखील नजर ठेवण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या मंदिरात चोरी झाल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. तसेच शिर्डीजवळील निमगाव येथे हाऊसिंग सोसायटीमध्ये चोरट्यांनी घरफोडी करत सोन्यासह अडीच लाखांचा ऐवज लंपास केल्याची घटना घडली आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत. प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेअंतर्गत तालुक्यातील कुर्ले हरेश्वर गावात एकसष्ट घरकुले मंजूर झाली आहेत. गावातील एकसष्ट लाभार्थ्यांना अनुदान वितरित करण्याचा आणि लाभार्थ्यांना मंजुरी पत्र देण्याचा मध्यवर्ती कार्यक्रम काल गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे सरपंच सौ सुनीताताई मुळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी ज्येष्ठ मार्गदर्शक व देवस्थान ट्रस्ट सचिव एकनाथ दाते सर, देवस्थान अध्यक्ष शिवाजी शिर्के, उपाध्यक्ष दत्तूशेठ आंधळे, माजी सरपंच संजीवनी आंधळे, उपसरपंच मिनीनाथ शिर्के यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. सर्व लाभार्थ्यांचे खात्यात एका क्लिकद्वारे बटन दाबले आणि तत्काळ लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाची रक्कम जमा झाली. कर्जत शहरातील मेन रोड हा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीचा आणि वर्दळीचा आहे. हलके आणि अवघड वाहने या रस्त्याने मोठ्या प्रमाणामध्ये ये जा करत असतात. या रस्त्यावर कोंडी होऊ नये यासाठी कर्जत पोलीस ॲक्शन मोडवर आज आले आहेत. या मेन रोडच्या दोन्ही बाजूला पांढरी पट्टी पोलिसांनी मारली असून त्या रेषेच्या आतमध्ये सर्वांनी आपल्या दुचाकी किंवा चारचाकी वाहन लावावे. जर या रेषेच्या बाहेर वाहन उभा केले तर कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलीस पथकाने दिलाय. गुंडगिरी पद्धतीने पोलीस व महसूल प्रशासनाचा गैरवापर करून कोणत्याही प्रकारची नोटीस न देता नागरिकांच्या मालमत्ता जमीनदोस्त करण्याचे काम सत्ताधाऱ्यांकडून करण्यात आले असल्याचं सत्ताधाऱ्यांकडून करण्यात येत असल्याचं सांगत नगर जिल्ह्याचा बिहार झाल्याचा गंभीर आरोप करत खासदार निलेश लंके यांनी संताप व्यक्त केलाय. अभिषेक भगत यांचे अडीच ते तीन कोटी रुपयांचे मंगल कार्यालय उद्ध्वस्त करण्यात आले. त्यानंतर खासदार निलेश लंके यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन राजकीय अक्सातून अशी कारवाई करणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
दुचाकी स्वाराला भरधाव वेगाने जाणाऱ्या I ten कारने धडक दिल्याने शेजारून जाणाऱ्या उसाच्या ट्रकच्या चाकाखाली सापडून झालेल्या विचित्र अपघातामध्ये दुचाकी स्वाराचा मृत्यू झालाय. नाशिक पुणे बाह्यवळण महामार्गावर कृष्णा लॉन्सजवळ शनिवारी दुपारी पावणे एक वाजेच्या सुमारास ही दुर्घटना घडली. सुदाम देवराम वर्षे असे अपघातात मृत झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. अपघातानंतर ट्रॅक्टर चालक पळून गेला. दरम्यान अपघाताची माहिती समजताच संगमनेर शहर पोलीस ठाण्यातील पोलिसांनी अपघातस्थळी धाव घेतली. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत पिंपळवाडी ग्रामपंचायत अंतर्गत अठ्ठावन्न घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचे वितरण करण्यात आले. तसेच दुसऱ्या यादीत एकशे ब्याण्णव लाभार्थ्यांना लवकरात लवकर लाभ मिळणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. यावेळी सरपंच सुभाष सोनवणे, ग्रामसेवक घालमे, माजी सरपंच पिंटू पाटील, कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते. महाआवास अभियान दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत आज घरकुल लाभार्थ्यांनी राज्य शासनाने चालविलेल्या अभियानामध्ये भाग घेत साहित्य घरकुल बांधकाम या अनुषंगाने उपस्थित लाभार्थ्यांना यावेळी प्रशिक्षण देण्यात आलं. नेवासा पंचायत समिती कार्यालयात आमदार विठ्ठल लंघे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन मधील तालुक्यातील पाच हजार सहाशे ब्याण्णव घरकुल लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचे वितरण करण्यात आले. नेवासा पंचायत समिती आमदार लंघे यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या कार्यक्रमात गट विकास अधिकारी संजय लाखवाल, घरकुल विभागाचे अधिकारी आणि विविध शाखांचे अधिकारी उपस्थित होते. पहिल्या टप्प्यातील पाच हजार सहाशे ब्याण्णव घरकुल लाभार्थ्यांना खात्यावर अनुदान वितरित करण्यात आलं.
शेवगाव तालुक्यातील बालम टाकळी येथे श्री भगवान माध्यमिक व उच्च माध्यमिक या विद्यालयातील सन एकोणीसशे एकोणनव्वद ते नव्वदच्या बॅचचे मित्रमैत्रिणी तब्बल पस्तीस वर्षानंतर या विद्यालयात गेट टुगेदरच्या माध्यमातून सर्वजण एकत्र आल्याने एक शालेय जीवनातील मैत्रीच्या आनंदाचा भावनिक वातावरणाचा सोहळा निर्माण झाला होता. आणि ज्या शिक्षकांनी आपल्याला घडवले ते शिक्षक देखील या आनंदाच्या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन शालेय जीवनातील गोड गमतीदार जुन्या आठवणींना उजाळा देत अनेकांचे डोळे ओले झाल्याने मित्रमैत्रिणींच्या भेटीने आनंदात न्हावून निघाले होते. या शाळेने आपल्याला घडवले, आयुष्य जगण्याची कला धाडस निर्माण केलं. त्या सवंगड्यांसह हसत खेळत एक दिवसाच्या सहवासाची स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने संगत मिळाल्याने सर्वांना मनस्वी आनंद निर्माण झाला होता. पन्नासहून अधिक मित्रमैत्रिणी उपस्थित होते. कोपरगाव शहरात नगर परिषदेच्या वतीने अतिक्रमण हटाव मोहीम सुरू असून शनिवारी बैल बाजार रोड येथे अतिक्रमण हटवल्यानंतर नगर परिषदेच्या वतीने आयशा कॉलनी भागात असलेल्या अवैध कत्तलखाने उद्ध्वस्त करण्यात आले आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी याच अवैध कत्तलखान्यांवर पोलिसांनी छापा टाकत कारवाई केली होती. कोपरगाव शहरातील हिंदूवादी संघटनेच्या वतीने हे अवैध कत्तलखाने हटवण्याची मागणी करण्यात आली होती. त्यानंतर पालिकेने कारवाई करत अनेक कत्तलखाने उद्ध्वस्त केल्या. जिल्ह्याची खबरबात येथेच थांबतोय. तुम्ही पात्रा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.